आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी डोंबिवलीच्या इंदिरा चौकात बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत वंदन केले. याप्रसंगी उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, शहर प्रमुख राजेश मोरे उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कल्याणमध्ये भव्य स्मारक बांधल्यानंतर तिथे काल रात्री भव्य उत्सव साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे भविष्याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो हा नोटावर असावा अशी इच्छा अनुयायांची आहे. त्याबद्दल विचारले असता त्यांनी सांगितले की हे सरकार प्रयत्न करत असतं आणि सर्वांच्या अपेक्षा असतात आणि त्या पूर्ण करण्याचा सरकार प्रयत्न करत असते.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.